तुमच्या पुरस्काराबद्दल खूप खूप अभिनंदन. ही एक प्रभावी कामगिरी आहे आणि ती खरोखरच पात्र आहे. आपण भविष्यात आणखी काय साध्य कराल हे पाहण्यासाठी प्रतीक्षा करू शकत नाही. आपण अशी प्रगती करत राहा. ईश्वर आपल्याला कायम भरभरून यश देवो या शुभेच्छा आणि पुन्हा एकदा आपलं अभिनंदन. नाशिक येथील भाजपा भटके विमुक्त आघाडी प्रदेश उपाध्यक्ष तथा लभान बंजारा सामाजिक संघ संस्थापक अध्यक्ष रवींद्र गांगोले नाईक यांना गांधी पीस फाउंडेशन नेपाळ डॉक्टरेट पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. रवींद्र गांगोले नाईक यांना नेपाळ सरकार आणि भारत सरकारच्या वतीने देण्यात आलेला मानाचा डॉक्टरेट अवॉर्ड मिळाल्याबद्दल अनेकांनी त्यांना प्रत्यक्ष सोशल मीडियाच्या माध्यमातून भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.
पुढील पुरस्कारार्थी आहे.